मित्रांनो, मी आज तुम्हाला एका कीटकाबद्दल माहिती देणार आहे. मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, हा एक घोडा म्हटलं जातं आपल्या भागामध्ये, घोडा. आणि ह्याला एक पंख आहेत बघा कसे हलवतोय. ह्याचीच आज आपण तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, आबाळ आलं आणि पाऊस आपल्या ग्रामीण भागामध्ये पाऊस यायचं म्हणलं की ही घोडं निघतात आणि घोडाच्या शेकडोच्या संख्येनं असतात. साधारणपणे एक 70-80 फुटापर्यंत हे उडत असतात आणि हा ग्रुपमधून फिरत असतात. पण ज्या ठिकाणी हे गढूळ खडूळ पाणी आहे आणि पाणी आहे, वडा आहे, नदी आहे, ह्याच्यावरून पाण्यावरून जास्त प्रमाणात हे फिरत असतात. मित्रांनो, ह्याला घोडा का म्हटलं जातं? की ह्याच्या मनामध्ये आलं की एका लहरीप्रमाणे पळू शकतो. ह्यानं जर स्ट्रेट पळत गेला हवेतून उडत तर साधारणपणे 90 किलोमीटर एका तासामध्ये हा कीटक अंतर कापू शकतो. किती? 90 किलोमीटर. आणि हा मात्र तसं न करता गोल गोल येडं घेत असतो आणि असं झटकं दिल्यागत हवेत फिरत असतो आणि त्याचे ग्रुपद्वारे ह्यांना जास्त फिरण्याची सवय असते. मित्रांनो, ह्याचा जर आपण कलर पाहिला, आता हा पिवळट आणि निळा आहे. जास्त करून आपल्या भागामध्ये पिवळा, लाल आणि हिरव्या कलरमध्ये आपणाला पाहायला भेटतो. आता हा जरा निळा आहे. तर हा कीटक प्रामुख्यानं पाण्यावरून का फिरतो? तर पाण्यावर जे डास असतात हे डास खाण्याचं काम करतो. ह्याच्या आयुष्यामध्ये साधारण पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत साधारणपणे 5000 डास खाण्याचं काम हा करत असतो. फक्त हा डास खात असतो. मोठ्या प्रमाणात ह्याचं जर खाद्य असेल तर ते डासाच आहे आणि डास मारण्याचं काम हे प्रामाणिकपणे करतो. आणि निसर्गाची एक कला म्हणा मित्रांनो, ज्याच टायमाला डासांची प्रजाती मोठ्या प्रमाणात वाढते त्याच टायमाला म्हणजे डासांचे प्रमाण कधी वाढणार आहे तर पावसाळ्यात वाढणार आहे, का तर पाणी डबक्यातून साठलेलं आहे. त्याच टायमाला हे कीटक या भूमीवरती, जमिनीवरती आपणाला सर्वत्र पाहायला मिळतात. आता आपण ह्याच्या कलरचं, आता हे जे प्रजनन असतं, हे प्रजनन हवेत उडत असताना नर आणि मादी करू शकतात हवेतल्या हवेत. आणि दुसरी गोष्ट, स्थिर बसून सुद्धा हे प्रजनन करू शकतात मित्रांनो. आणि ह्याचा जर आपण विचार केला तर ह्याच्यावरून मी आजचा जे व्हिडिओ तुम्हाला बनवतो, प्रत्येक गोष्ट निसर्गामध्ये जे आहे, कुठली यंत्र असेल तर ते कुठल्या तर एक पशु, पक्षी आणि प्राणी याच्या आकारावरून, रेल्वे असेल, विमान असेल, पण ह्याचा जो आकार आहे तो हेलिकॉप्टरगत आहे. तुम्ही पहा, ही हेलिकॉप्टर सेम पुढची बाजू मोठी असते, मधली बाजू मोठी असते, ह्याला 6 पाय असतात आणि 4 पंख असतात. आणि पाठीमागचा जे शरीराचा एक शिफ्टीसारखा भाग आहे तो भाग जसं हेलिकॉप्टर सेफ्टीसारखं महाग असतं, थोडं मोठं असतं, ह्याला 6 पाय दिलेत तर त्याला स्पॅड दिलेलं असतं. म्हणून ह्याला काही भागामध्ये उत्तर भारतामध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये ह्याला हेलिकॉप्टर म्हणून ओळखलं जातं, हेलिकॉप्टर. आणि हे हेलिकॉप्टरगतच असतं मित्रांनो. हो का, ही लुक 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 करून असं हवेत उडत असतं मित्रांनो. ही ताशी तर तुम्हाला आवरेज सांगितलेलं आहे. आणि हा शेतकऱ्यांचा मित्र बी म्हटलं तर चालतो, कशालाही त्रास न देणारा हा आता कीटक आहे. याला आपल्या भागात कधी मारायचं नाही, का तर शेतकरी तर कधी मारतच नाही, का तर ह्याच्यापासून कसलाच त्रास होत नाही. हे फक्त अतिशय मोठ्या प्रमाणात कीटक खातो आणि आपले जीवन जगत असतो. ह्याच्यावरून हेलिकॉप्टरची निर्मिती झालेली आहे मित्रांनो, ह्या कीटकामुळं. जर हे कीटक नसतं तर आपणाला आजपर्यंत हेलिकॉप्टर पाहायला फार कमी प्रमाणात मिळाले असते. पण आज सहजासहजी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्यक्तीजवळ सरसकट जर काढलं तर एक हेलिकॉप्टर आलेला आहे. तर ह्या कीटकाबद्दल तुम्हाला काय माहिती वाटली? हे बघा, हो का, हे कीटक असं आहे, तुम्ही पाहिलं असेल. हे आता मी सोडलेलं, आता ह्याला हवेत मी सोडणार आहे. ते पंखामध्ये ताकद देतोय, हलवतोय, सक्षम बनवतोय मित्रांनो. आणि हे जे पंख जे आहेत, जेवढी ह्याची सेफ्टी आहे पाठीमागं लांब, एवढं पंख आहेत आणि 4 पंख दिलेले असतात. आणि आता सध्या ते पंख हलवतोय तो आपणाला दिसत असेल, का तर ते जसं हेलिकॉप्टर चालू लँड होण्याच्या आधी हे त्याची गती वाढवली जाते, तशी हा सुद्धा गती वाढवतो. आता हा वृद्ध झाला असेल त्याच्यामुळं हा आपल्याला सापडला. जर जवान असता तर कदापि आपणाला सापडला नसता मित्रांनो. आणि हे जे डोळे, हे जे जर डोळ्याचा विचार जर आपण केला तर ह्याला असं 90 अंशाच्या डिग्रीमध्ये फिरवतो. इकडं पाठीमागं काय चाललंय हे सुद्धा कळतं. आणि हे पहा, इथं त्याचं पुढच्या भागात तोंड असतं. आता ते तोंड सुद्धा असं पुसून घेतल्यागत करतो पाय लावून. हे मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीचा हा एक कीटक आहे. त्याला मारून गेला बघा, उडून बी गेला. तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या भागामध्ये ह्या कीटकाला काय म्हणतात? आणि जर तुमच्याजवळ माहिती असेल तर आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हायचं मित्रांनो. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते सुद्धा व्यक्त व्हायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.